हॅलो नमस्कार, मी निर्मला तुमचं सर्वांचं निर्मला फॅशन मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करतीये. बऱ्याच ताईंच्या कमेंट आल्या की ताई आमच्या मोंढ्यामध्ये झोळ पडतो, आमच्या बाहीमध्ये झोळ पडतो, लॉंग स्लीव्ज घेतली तरी पण आमच्या बाहीत झोळ पडतो किंवा हाफ स्लीव्ज घेतली तरी पण आमच्या बाहीत झोळ पडतो, मोंढ्यात झोळ पडतो. आजच्या व्हिडिओ तोच आहे आपला की त्याच्यामध्ये तुम्हाला कशा पद्धतीने शोल्डर मुंढा उंची टाकायची आहे जेणेकरून तुमच्या याच्यामध्ये झोळ वगैरे पडणार नाही. तर आज काही अशा टिप्स आहेत ज्या तुम्हाला फॉलो करायच्या आहे किंवा असं काय आहे आजच्या व्हिडिओत की तुम्ही तो मुंढा जो आहे तो तुमच्या साईजनुसार तुम्ही घेऊ शकता. आता मी इथं सर्वात तर पहिलं आपण जो काय बॅक साईड पार्ट असतो आपला तो टाकून घेतलाय मी. तेरा इंच उंची आहे, उंची किती पण असू द्या. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपला जर मागचा गळा डीप असेल तर तुम्हाला शोल्डर हे कमीच घ्यायचं आहे. जसं जर तुमचं गळाची उंची ही दहा असेल, साडेदहा असेल तर शोल्डर हे तुम्हाला संपूर्ण पाच इंच टाकायचं किंवा पावणे पाच इंच टाकायचं, अशा पद्धतीने घ्यायचं आहे. आणि मी एक व्हिडिओ पण बनवलेला आहे की तुमचा मागच्या गळ्यानुसार तुम्हाला शोल्डर हे कसं टाकायचं आहे किंवा मुंढा उंचीसुद्धा कशी टाकायची आहे त्याचा मी एक वेगळा व्हिडिओ बनवलेला आहे. ज्या पण मैत्रिणींना पाहिजे असेल त्यांनी कमेंट करा, मी त्यांच्याबरोबर लिंक शेअर करेल. आता इथं बघा, तर गळा रुंदी सर्वात पहिलं सांगते मी तुम्हाला. गळा रुंदी आपली कंपल्सरी ही सव्वा दोन इंच असते, पण ज्यावेळेस तुम्हाला डीप गळा घ्यायचा आहे मागचा तर तुम्हाला ही गळा रुंदी अडीच इंच ठेवायची आहे. त्याच्यानंतर शोल्डर पट्टी ही आवडीनुसार ठेवायची असं पण सांगितलेलं आहे. तर शोल्डर पट्टी ही आवडीनुसार कशी ठेवायची, तुमचा जर गळा डीप आहे अकरा इंच आहे, दहा इंच आहे, जसं आपण गळा वरतून मोजतो दहा इंच, अकरा इंच, साडे अकरा इंच, तर ही शोल्डर पट्टी तुमची जास्तीत जास्त अडीच इंचापर्यंत असली पाहिजे. म्हणजे दोन इंचाची शोल्डर पट्टी आणि अर्धा इंच शिलाई मार्जिन अशा पद्धतीने शोल्डर पट्टी असली पाहिजे. त्यावेळेसच तुमचा डीप गळा हा शोल्डरही उतरणार नाही आणि मोंढ्यामध्ये झोळही पडणार नाही. अशा पद्धतीने शोल्डर पट्टी ही आपल्याला ठेवायची असते. आता जसं मी इथं घेतलेलं आहे तीन इंच, तर शिवल्यानंतर अडीच इंचाची शोल्डर पट्टी ही राहून जाईल. संपूर्ण शोल्डर जे आहे ते किती झालं तर सव्वा पाच इंचाचं झालेलं आहे. ज्यावेळेस तुमचा गळा सहा इंच असेल, सात इंच असेल त्यावेळेस तुम्हाला ही शोल्डर पट्टी वाढवून घ्यायची आहे. म्हणजे तुम्ही हा शोल्डर संपूर्ण शोल्डर जे आहे ते पावणे सहा इंच घेऊ शकता. तुम्ही म्हणशाल ताई मोंढ्यात झोळ पडतो आणि तुम्ही शोल्डरचं काय सांगताय, तर मोंढ्यामध्ये झोळ पडण्याचं मेन कारण म्हणजे तुमची शोल्डरचं जे माप तुम्ही मोजतात ते तुमचं परफेक्ट असलं तर तुमच्या मोंढ्यात झोळ वगैरे पडण्याचे चान्स हे खूप कमी असतात. हा इथं एक नंबरचा पॉईंट जो आहे तो शोल्डरपासूनच सुरू होतो, बरोबर. तर शोल्डर पट्टी ही व्यवस्थित टाकायची आहे. तुमचा डीप गळा असेल तर शोल्डर हे तुमचं चार सॉरी साडेचार पावणे पाच इंच किंवा सव्वा पाच इंच याच्या पुढे घ्यायचं नाहीये. आता बाकी तुमचं शोल्डर पट्टीच्या आवडीनुसार राहणार आहे, याच्यानुसार तुम्हाला शोल्डरचं माप टाकायचं आहे. राहिले आपली मुंढा उंची ही कशी टाकायची. जर तुम्हाला वाटतं आपल्या मोंढ्यामध्ये बाहीमध्ये किंवा मोंढ्यामध्ये झोळ पडू नये, तुम्हाला ही मुंढा उंची काढायचा मी तुम्हाला एक आज फॉर्म्युला सांगणार आहे. म्हणजे मुंढा उंची कशी काढायची, तर जर तुमचं आता इथे छाती किती आहे, छातीनुसार मुंढा उंची काढायची आहे. तर छाती जर तुमची समजा बत्तीस आहे तर बत्तीस भागिले तुम्हाला इथं आठ करायचे आहे, बत्तीस भागिले आठ करायचे आहेत. तर ज्या पण मैत्रिणींना समजा आता आपण कोणती पण साईजचा जर तुम्हाला मोंढा काढायचा असेल तर तुम्हाला वाटत असेल की आपल्याला याचं कॅल्क्युलेशन जमत नाही, तर तो आपल्याकडे मोबाईल आहे, मोबाईलवर करायचा आहे किंवा कॅल्क्युलेटर असेल त्याच्यावर करायचं आहे. बघा आता मी बत्तीसचं करतीये तर बत्तीस भागिले आठ करायचं, कोणती पण साईज असेल तर त्याचं आलं चार इंच प्लस आपल्याला त्याच्यामध्ये एक इंच करायचं आहे. तर आपला जो मुंढा उंची आहे ती आपली निघलेली आहे पाच इंच. तर तुम्ही म्हणशाल ताई एवढी छोटं पाच इंच, तर हो, जर तुमचं परफेक्ट मोंढा काढायचा आहे तुम्हाला साईजनुसार छातीनुसार तर तुमचा हा मोंढा इथे निघलेला आहे पाच इंच, जी काही छाती असेल त्याच्यानुसार. तर इथं तुमच्या बाही म आपल्या बाहीत मोंढ्यात थोडंसुद्धा तुमचा झोळ वगैरे पडणार नाही जर तुम्ही या पद्धतीने परफेक्ट मोंढा जर काढला तर. आता मी इथं पाच इंच घेतलेला आहे मुंढा उंची, यानुसार तुम्ही इथं काढायचं आहे. आता तुमची साईज किती आहे त्याच्यावरती तुम्ही इथं काढू शकता. बघा मी घेतलेला आहे पाच इंच, तुमची किती साईज आहे त्याच्यानुसार तुम्ही मुंढा उंची ही काढायची आहे. मी आता आठ नंबरची साईज घेतली, मी तर हे तुम्हाला समजवण्यासाठी इथं घेतलेली आहे साईज. इथं मी छातीचा चौथा भाग प्लस बघा आठ इंच छातीचा चौथा भाग, बत्तीस इंच आणि दोन इंच शिलाई मार्जिन, जसं आपण प्रत्येक व्हिडिओत घेत असतो छातीच्या भागानुसार, या पद्धतीने इथं काढून घेतलं. आता सरळ लाईन मारून घेते. अशा पद्धतीने काढून घेतल्यानंतर आता मोंढ्याचा शेपही कसा द्यायचा तो सांगते. आता इथून ज्या वेळेस आपण पाच इंच मुंडा उंची आहे याचा मधला सेंटर काढला तर तो येईल अडीच इंचावर, बरोबर. त्याच्यानंतर इथेही आपला मुंढाचा मधला सेंटर काढला तर तो येईल अडीच इंच. आणि त्याच्यानंतर इथून आपण बॅक साईडचा मोंढा घेत असतो दीड इंच, बरोबर ना. या पद्धतीने घेतल्यानंतर आपल्याला हे तीन पॉइंट या पद्धतीने जोडायचे असतात बघा अशा पद्धतीने. त्यावेळेस आपला हा बॅक साईड मोंढ्याचा आकार तयार होतो. बघा अशा पद्धतीने हा तयार होतो. पण आपल्याला जर याला अजूनही आकार द्यायचा असेल तर आपण हा आतमधून असा कोरीव भागामध्ये हा देऊ शकतो, बरोबर.
त्याला तुम्ही अजूनही आतमध्ये या पद्धतीने कोरीव असा करून हा भाग असा घेऊ शकता. तर अशा पद्धतीने घेतल्यानंतर अजूनही जे काही थोड्याशा चुन्या वगैरे पडायचे चान्स असतात ते कमी होऊन जातात. त्याच्यानंतर राहिला हे झालं आपलं बॅक साईडचं. आता फ्रंट पार्टचं काय करायचं, फ्रंट पार्टचं मोंढ्याचा शेप देताना तुम्हाला आतमध्ये अर्धा इंच डाऊन करायचं आहे. ज्या पण वेळेस तुम्ही डीप गळा घेशाल त्यावेळेस तुम्हाला इथे आतमध्ये अर्धा इंच डाऊन करायचं आहे. ज्या मैत्रिणी डीप गळा घ्यायचा नाही त्यांनी इथून डायरेक्टली एक इंच मोजलं तरीही चालतंय, जो आपण आतमध्ये घेतलेला तिथून मोजलं तरी चालतं. पण ज्याही मैत्रिणींना डीप गळा घ्यायचा आहे, जसं दहा इंच, अकरा इंच, साडे अकरा इंच, बारा इंच अशी जी काय तुम्हाला उंची घ्यायची आहे त्यावेळेस तुम्हाला आतमध्ये अर्धा इंच डाऊन करून घ्यायचं आहे आणि मग तिथून जे आहे ना एक इंच मोजायचं आहे. हा मोंढ्याचा शेप देण्याचा एकदम सुंदर फॉर्म्युला आहे, तुम्ही हे नक्की यूज करा, तुमच्यासुद्धा मोंढ्यात अजिबात झोळ पडणार नाही. बघा मी या पद्धतीने देऊन घेते, एकदम एकदम कोरून आपल्याला इथे हा मोंढ्याचा शेप द्यायचा आहे. या पद्धतीने इथं तुम्ही ज्यावेळेस आतून हा भाग असा घेशाल ना तर जे काही तुमचं इथं मोंढ्यात जो काय आपला झोळ पडतो ना इथं मोंढ्यामध्ये किंवा बाहीमध्ये, तर तो अजिबात पडणार नाही. आता बऱ्याच मैत्रिणी म्हणे बाहीमध्ये, तर बाहीचा जो काय आपला खोल भाग असतो ना, बघा आपण जी काय बाही काढतो, मी तुम्हाला ह्या पेपरवरती एक बाही काढून दाखवते, एकदम सिंपल काढून दाखवते जेणेकरून तुम्हाला लक्षात राहील. इथं माप वगैरे काही घेत नाही मी, फक्त एक छोटीशी बाही काढून दाखवते, तुमचा वेळ पण खूप वाचेल, कारण आपल्याजवळ बाहीचे पॅटर्न हे असतंच कंपल्सरी. फक्त प्रॉब्लेम आपला कुठे तर झोळ पडण्यात आहे. तर मी तुम्हाला एक छोटीशी बाही काढून दाखवते आणि त्याच्यानंतर तुम्हाला त्याचं हे सांगते. बघा आता हा आपण खोल भाग काढला बरोबर, तर हा जो काय आपला खोल भाग आहे ना, हा खोल भाग हा खोल भाग आपला कटोरीकडून लागला जातो, जो का आपण आत आतला भाग घेतो ना तिथं लागला जातो. याने काय होतं तर तुमच्या याच्यामध्ये जे काही झोळ चुन्या पडण्याचे चान्स असतात ना ते एकदम कमी होऊन जातात. आणि जो काय आपला उत्थळ भाग असतो ना बाहीचा, हा असा मोठा भाग, तो आपला बॅक साईडनी लागला जातो. एवढं लक्षात ठेवायचं. बाही जोडताना पण चूक करायची नाहीये. त्यावेळेस काय होतं, जर समजा तुमचं उलटं पालटं झालं, हा उत्तळ भाग पुढून लागला गेला तरी बाहीत झोळ पडणार आहे. त्यामुळे जो खोल भाग आहे तोच तुम्हाला इथं आतल्या भागामध्ये जोडायचा आहे. आता तुम्ही कोणताही एक कटिंगचा व्हिडिओ बघा किंवा कोणताही एक स्टिचिंगचा व्हिडिओ बघा, त्याच्यामध्ये तुम्हाला संपूर्ण प्रॉब्लेम जो आहे ना तो लक्षात येईल. आणि अजून काही असेच प्रॉब्लेम असतील तर कमेंट करून नक्की सांगा, आपण त्याच्यावरती व्हिडिओ बनवू. आता हा व्हिडिओसुद्धा माझ्या गोड दोन ताईंनी कमेंट केलेली, ताई दोन नाही सॉरी तीन ताईंनी एकाच व्हिडिओमध्ये कमेंट केलेली की हो ताई आमच्या पण बाहीमध्ये मोंढ्यामध्ये झोळ पडतो, याचं कारण सांगा. तर तुम्हाला ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. कटिंग करताना तुम्हाला या पद्धतीनेच कटिंग करायची आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला कमेंट करून सांगा की तुमच्या ब्लाऊजमध्ये किती फरक पडलेला आहे म्हणून. तर मग चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. काही असेल प्रॉब्लेम तर कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ डेलीचे बघत जा. कालच एक व्हिडिओ आलेला नाही आहे कारण तब्येत बरोबर नव्हती, आवाजावरून तुम्हाला लक्षात येत असेल. आणि भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. काही अडचण असेल तर कमेंट करा, त्याच्यामध्ये रिप्लाय देईन, नाहीतर मग व्हिडिओ बनवेल. तर मग चला, श्री स्वामी समर्थ.